राज्यात अतिवृष्टीमुळे 83,077,00,937 हेक्टरवरील पिके बाधित झाली आहेत. 17 जिल्ह्यांमध्ये 10,000 हेक्टरपेक्षा क्षेत्र बाधित झाली आहेत. बाधित शेतकऱ्यांना शासनातर्फे लवकरच मदत दिली जाईल असे आश्वासन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलंय. शेतकऱ्यांना पेरणी ते विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळाल्यानं शेतीच्या उत्पन्नात वाढ होण्यास आणि शेतीमालाला भाव मिळेल असे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितलंय. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत सुरू असलेल्या सेवा हमी पंधरवड्यात जिल्ह्यातील 8,770 शिवपाणंद रस्त्यांचे सर्वेक्षण पूर्ण केल्याची माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली आहे. पडघा येथे अनुदानित युरियाचा काळाबाजार करून औद्योगिक व्यापारासाठी तस्करी करणाऱ्या गोडाऊनवर छापा टाकून 1,28,00,736 रुपयांचा युरिया जप्त करण्यात आलाय. पितृ पंधरवड्यात काढणीस आलेल्या फुलांना मागणी अभावी दर नसल्यानं परिसरात असणाऱ्या शीतगृहात फुले ठेवून मूल्यवर्धन होत आहे. खानदेशात 95 ते 99% केळीची शिवार किंवा थेट खरेदी केली जाते. हा व्यापार बाजार समिती बाहेर होत असल्यामुळे या खरेदीवर बाजार समित्या अनेक वर्ष शुल्क आकारतायत. जालन्यात बनावट कीटकनाशक फवारणीमुळे शेतकऱ्याची 2 एकरवरील कपाशी जळाली असून पारडगाव येथील कृषी सेवा केंद्रावर कारवाई करण्याची मागणी शेतकऱ्यानं केली आहे.